नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational Quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता सातवी द्वितीय घटक चाचणी इतिहास व नागरिकशास्त्र विषयाचा सराव पेपर अभ्यासणार आहोत. हा पेपर 12 गुणांसाठी असून हा पेपर तुमच्या सरावासाठी तयार करण्यात आलेला आहे. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. प्रश्न पहिला, अ रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा व विधान पूर्ण करून लिहा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. टिंबटिंब हा खेड्यातील मुख्य व्यवसाय होता. उत्तर आहे शेती. 2. टिंबटिंब हे छत्रपती शिवाजी महाराजांचे ज्येष्ठ पुत्र होते. उत्तर आहे संभाजी महाराज. ब योग्य जोड्या जुळवा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. 1. निराजी रावजी. उत्तर आहे न्यायाधीश. 2. अण्णाजी दत्तो. उत्तर आहे सचिव. प्रश्न दुसरा, अ खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न 2 गुणांसाठी आहे. 1. बहिर्जी नाईक या खात्याचे प्रमुख होते. उत्तर आहे हेर खाते. 2. शिवजयंती उत्सव सुरू करणारे. उत्तर आहे लोकमान्य टिळक. 3. छत्रपती राजाराम महाराजांची पत्नी. उत्तर आहे महाराणी ताराबाई. 4. समतेच्या संघर्षामध्ये पोवाड्याद्वारे महाराजांची महती सांगणारे. उत्तर आहे महात्मा फुले. ब एका वाक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न 2 गुणांसाठी असून कोणत्याही 2 प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. 1. औरंगजेबाच्या तंबूचे सोन्याचे कळस कोणी कापून आणले? उत्तर संताजी घोरपडे व विठोजी चव्हाण यांनी औरंगजेबाच्या तंबूचे सोन्याचे कळस कापून आणले. 2. संगमेश्वर येथे छत्रपती संभाजीराजांना कोणत्या मुघल सरदाराने पकडले? उत्तर संगमेश्वर येथे छत्रपती संभाजीराजांना मुकर्रब खान या मुघल सरदाराने पकडले. 3. सिंहगड जिंकण्यासाठी धारातीर्थी कोण पडला? उत्तर सिंहगड जिंकण्यासाठी तानाजी मालुसरे धारातीर्थी पडला.
क. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न 2 गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे. 1. शिवरायांनी किल्ल्यांची व्यवस्था कशी केली होती? उत्तर, शिवरायांनी मोठा खर्च करून स्वराज्यातील सुमारे 300 किल्ल्यांची बांधणी केली व दुरुस्ती केली होती. धान्याची कोठी आणि युद्ध साहित्य यांची व्यवस्था पाहण्यासाठी कारखानीस हा अधिकारी नेमला होता. किल्लेदार, सबनीस, कारखानीस असे अधिकारी नेमून किल्ल्यांची चोख व्यवस्था ठेवली होती. 2. शिवाजी महाराजांचे लष्करविषयक धोरण स्पष्ट करा. उत्तर, शिवरायांनी सैनिकांना जहागीर देण्याची पद्धत बंद करून वेतन रोख रकमेत व वेळच्या वेळी देण्याची व्यवस्था केली. मोहिमेत पराक्रम गाजवणाऱ्या सैनिकांचा मानसन्मान केला. लढाईत मृत्यू पावणाऱ्या सैनिकांच्या कुटुंबियांच्या उदरनिर्वाहाची आणि जखमी सैनिकांची काळजी घेतली. शत्रूच्या कैदी सैनिकांना चांगली वागणूक दिली. शिवरायांच्या लष्कराची शिस्त कडक होती. प्रश्न चौथा अ. रिकाम्या जागी कंसातील योग्य शब्द लिहा व विधान पूर्ण करून लिहा. हा प्रश्न 1 गुणांसाठी आहे. 1. भारतीय संविधानाने टिंबटिंब पालन करणे हा दखलपात्र गुन्हा मानला आहे. उत्तर आहे अस्पृश्यतेचे. 2. टिंबटिंब वर्षांखालील मुलांना धोक्याच्या ठिकाणी कामावर ठेवण्यास संविधानाने बंदी घातली आहे. उत्तर आहे 14. ब. पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न 1 गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे. 1. मूलभूत हक्क का दिले जातात? उत्तर, नागरिकांना आपल्यातील गुणांचा आणि कौशल्याचा विकास करण्यासाठी मूलभूत हक्क दिले जातात. 2. समाजात साधारणपणे कोणाचे शोषण होते? उत्तर, समाजात साधारणपणे स्त्रिया, बालके, दुर्बल घटक, अल्पसंख्य समाज यांचे शोषण होते. प्रश्न पाचवा, खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न 2 गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही एका प्रश्नाचे उत्तर लिहायचे आहे. 1. शोषणाविरुद्धचा हक्क म्हणजे काय? उत्तर, कोणत्याही प्रकारच्या शोषणाला बळी न पडण्याच्या आणि शोषण वा पिळवणूक होऊ न देण्याच्या हक्काला शोषणाविरुद्धचा हक्क असे म्हणतात.
2. मूलभूत हक्क म्हणजे काय? उत्तर, प्रत्येक व्यक्तीला आपल्यातील गुणांचा आणि कौशल्यांचा विकास करण्यासाठी जे घटक आवश्यक असतात त्यांना अधिकार किंवा हक्क असे म्हणतात. अन्याय, शोषण, भेदभाव, वंचितता यांपासून व्यक्तीला संरक्षण मिळाले तरच तिच्या गुणांचा विकास होईल, अशी पोषक परिस्थिती संविधानाद्वारे निर्माण केली जाते. संविधानात नमूद केलेल्या या मूलभूत हक्कांना कायद्याचा दर्जा प्राप्त होतो. तर अशा प्रकारे आज आपण इयत्ता सातवी इतिहास व नागरिकशास्त्र विषयाचा सराव पेपर अभ्यासलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा लाभ घेता येईल. Thank you.